नमस्कार मंडळी, मी संतोष गायकवाड जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या ग्रेट भेट विशेष मुलाखतीमध्ये आहेत मोहना संजय कारखानीस. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं. मोहना संजय कारखानीस यांचं नुकतंच एक एका नावाचं कादंबरी प्रकाशित झालेली डिंपल पब्लिकेशन आणि मॅडमच्या नावावर दोन कविता संग्रही आहेत आणि ते म्हणजे मोहर नावाचं एक आहे आणि त्याच्यानंतर सागर गोटे.
बरोबर.
विशेष म्हणजे ही वाट दूर जाते ही एक कादंबरी त्यांची पहिली आलेली, पण ती पण त्याला पण प्रेक्षकांनी खूप चांगलं, वाचकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. तर आज मोहना मॅडम, तुमचा जो काही प्रवास आहे एक लेखक म्हणून, तुम्ही सिंगापूरला असतात आणि तिथे पण तुम्ही मराठी भाषेचा पताका उंचावर ठेवलेला आहे, तर तुमच्या एकंदरीत बालपणाविषयी जरा काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आपल्याशी संवाद साधताना खूप खूप आनंद होत आहे. तर तुमच्या पहिल्या प्रश्नाला आपण उत्तर द्यायला मला वाटतं मी चांगला प्रयत्न करते.
बर.
बालपणाविषयी तुम्ही विचारलात आणि हा आत्ताचा प्रवास, तर प्रवास म्हणजे खरोखरच माझा लहानपणापासून प्रवासच चालू झालेला आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
हो. हं.
माझा जन्म मुंबईचा, पण वडिलांची सतत बदलीची नोकरी असल्यामुळे आम्ही महाराष्ट्रभर फिरत होतो.
बरं. हं. हं.
आणि वडिलांचं म्हणजे माझं जे सगळं माहेर आहे ते कोकणातलं, महाडचं.
हं. बरं. हं.
त्यामुळे माझ्या सुदैवाने मला महाडमध्ये खूप वर्ष राहायला मिळालं.
हं. हं.
त्यामुळे मुंबई शहर शहरं आणि शिवाय गावाकडचं असं सगळीकडे मला खूप छान माझं बालपण गेलं.
हं. हो. हं.
त्यामुळे निसर्ग, निसर्गात रमणारी मी आणि मला वाचनाची प्रचंड आवड आणि अनेक लोकांना सतत मी भेटत राहिले.
हो. आवड. हं, हं.
तर हा सगळा माझा प्रवास आणि सगळ्या वाहनातून तो झाला.
हं. झाला का?
तर आणि असं करता करता मग परदेशात गेले काही वर्ष मी स्थायिक झाले.
घरात कोणाला काही वाचनाची आवड वगैरे किंवा?
घरात घरामध्ये म्हणाल तर माझ्या आईला, आई मला वाचनाला प्रोत्साहित करायची आणि माझ्या आजीपासून थोडी थोडी वाचनाची ती स्वतः कविता करायची.
हं, हं. हं, हं.
माझे आजोबा खूप वाचायचे, म्हणजे त्यावेळेस त्या धनंजय कथा, म्हणजे आता वाचकाला काय कुठल्या प्रकारच्या कथा हे काय आपण हे करू शकत नाही, पण त्यांना ते धनंजय गावकरी हे मला अजूनही आठवतंय.
हं. बरोबर. आठवतं.
आणि मी लहानपणापासून इतकी वेडी होते वाचनाची की कुठेही गेले की खिडकी, पुस्तक आणि मी, आणि जे दिसेल पुस्तक ते मी झपाट्याने वाचून काढायचे.
हं. हं. अ, मॅडम, तुमच्या शैक्षणिक प्रवासाबद्दल काय सांगाल? कसं शिक्षण प्रवास होता तुमचा?
शैक्षणिक प्रवासाबद्दल म्हणजे कवितांची लेखनाची आवड होती, पण मी विज्ञान सायन्स विषयाची विद्यार्थिनी, बी एस सी केलं आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन माझं संख्याशास्त्र स्टॅटिस्टिशियन आहे आणि त्याच्यानंतर मी मास्टर्स केलं ते मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये.
हं. हं. बर. हं.
म्हणजे माझा असा वेगळ्या दिशेने असं वळणं वळणं घेत प्रवास होत राहिला.
हं.
आणि त्याच्यात मास्टर्स करताना मी मार्केट रिसर्चमध्ये नोकरी करत होते. जॉब माझा मार्केट रिसर्चचा होता.
हं.
आणि त्याच्यानंतर मी मला वाटतं सतरा वर्ष मी एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करत होते. म्हणजे ती बहुराष्ट्रीय कंपनी होती आणि मार्केट रिसर्चच्या अख्ख्या जगात तिचं नाव होतं.
हं.
त्याच्यानंतर मी आम्हाला मी असं वाटलं की थोडंसं आपल्या ज्या आवडी आहेत त्याच्याकडे लक्ष द्यावं म्हणून मी शिकवायला सुरुवात केली.
हं. हं. बर.
आणि शिकवताना अनेक गोष्टी शिकत गेले आणि त्या मुलांना असं मुलांनीच मला सांगितलं की तुम्ही खूप छान कविता आम्हाला लिहून देता, नाटकं मी लिहायला त्यांच्यासाठी छोटे छोटे लिह लिहायला लागले.
हं. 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 हं.
तर असं करताना तो माझा साहित्यिक प्रवास सुरू झाला म्हणायला हरकत नाही.
हं.
आणि त्याच्या आधी असं सांगता येईल की मला दिवाळी अंक वाचायची खूप आवड होती, प्रचंड आवड होती दिवाळी अंकाची.
बर. हं.
पण मला असं वाटायचं की दिवाळी अंक दुसऱ्यांचे म्हणजे मी विकत घेते ते तर घेईनच, पण माझ्या नावावर माझं काहीतरी साहित्य असलेले अंक यावेत, ही माझी लहानपणापासून इच्छा होती.
हं. हं. हं.
म्हणजे लहानपणी मी किशोर चांद चांदोबा वाचायचे तेव्हापासून माझी इच्छा होती की आपलं काहीतरी लिहिलेलं यावं आणि माझ्या नावावर पोस्टाने हे दिवाळी अंक यावे.
इच्छा होती. हं. हं. यावे.
आणि तेव्हापासून ती मग सुरुवात झाली लिहिण्याची. आणि मग शिकवताना हळूहळू मी बाकीच्या ॲक्टिव्हिटीज कमी केल्या आणि लिखाणाकडे लक्ष माझं केंद्रित केलं.
हं. हं.
त्याच्यानंतर सिंगापूरचा प्रवास, तिथे मी पूर्णपणे लिहिण्याकडेच माझं मला कळलं की ही माझी खरी आवड आहे आणि आपली जी आवड आहे ती मी फक्त आनंदासाठी ती करायची पूर्ण.
हं. हं.
आणि असं करता करता सामाजिक भान सुद्धा ठेवून लोकांनाही जे आवडेल, जसं मी दुसऱ्यांच्या पुस्तकांची वाट बघायची, मलाही काही आनंद मिळायला सुरुवात झाली ती वाचन करताना, तसं आपणही आपल्याला जे थोडंफार येतं ते लोकांबरोबर शेअर करावं, अशा तऱ्हेने तो गिव्ह अँड टेक म्हणजे अशा असा माझा प्रवास चालू झाला.
हं. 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 हं.
आणि मी आता पूर्णवेळ साहित्य क्षेत्राकडे वळले म्हणायला हरकत नाही आहे.
ताई, असं म्हणतात की उत्तम वाचक हा भविष्यातील उत्तम लेखक असतो. कुठेतरी तुमच्या बाबतीत हे खरं ठरतंय. तर पहिलं तुम्हाला कविता सुचली की गद्य लेखन, काय सांगाल?
चांगला प्रश्न विचारलाय. पण कविता आणि गद्य मला वाटतं माझ्या आठवणीप्रमाणे मी मला पहिली कविता सुचली आणि ती कविता पण कशी सुचली ते थोडक्यात सांगते की मी अभ्यास करत होते.
बर.
माझा अभ्यासच प्रत्येकाचा असतो, थोड्या वेळाने कंटाळा येतो, तर ते कविता डोक्यात आली एकदम आणि बाहेर एक कोकिळा गात होती, तिच्यावरती मी पहिली कविता लिहिली.
वा.
आणि नंतर मी कथा लिहिली. मला वाटतं सा लगेचच लिहिली गेली. त्या कथेला माझे म्हणजे बक्षीस मिळालं.
हं. हं, हं.
घरटं म्हणून एक कथा लिहिली होती, त्याच्यात मला बक्षीस मिळालं पहिलं, ललिता ताम्हणेंच्या हातून.
बर. हं. तुम्ही अ, तुमचा कविता संग्रहही आहे सागर गोटे, तर त्या कविता संग्रहाबद्दल काय सांगाल? म्हणजे तो पहिला कविता संग्रह.
पहिला कविता संग्रह मोहर आहे.
बरं, तर त्या संदर्भात काय सांगाल मोहरबद्दल?
मोहर म्हणजे ते पण ते नाव मला असं म्हणजे माझ्या प्रतिभेला म्हणा किंवा जे काय आहे माझ्यात ते सुप्त थोडीफार क्रियाशील क्रिएटिव्हिटी आहे, तर त्याला आलेला तो मोहर प्रतिभेला म्हणा.
प्रतिभेला आलेला मोहर. हं.
तर त्या अशा ज्या मी कविता लिहिल्या, चाळीस चाळीस पंचेचाळीस कविता होत्या, तर माझे जे सगळे साहित्यिक, मला सुदैवाने खूप साहित्यिक मैत्रिणी चांगल्या मिळाल्या, मला भेटत गेल्या, अनेक टॅलेंटेड लोकांशी संबंध जोडले गेले, साहित्यिक भेटीगाठी वाढल्या.
हं. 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 हं.
तर त्यांनी मला सुचवलं की तू पहिला क कविता संग्रह काढत का नाही आहेस, आणि म्हणून तो मोहर.
हं. हं.
आणि उषा ताई मेहता प्रसिद्ध कवयित्री, गौरीताई कुलकर्णी, नंतर माधवीताई कुंटे यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं.
हं. हो. हं. प्रोत्साहन.
लता गुठेंनी ते प्रकाशित केलं पुस्तक.
हं, हं.
तर असा तो पहिला मोहरचा प्रवास.
प्रवास. ताई, जाईचा मांडव हा जो कथासंग्रह आहे त्याच्यात जी एक कथा आहे ती खूप समाजभान जपणारी आहे, ती म्हणजे ती कथा युट्यूबला पण आहे. तर त्या कथेमधले जी पात्र आहे ती एक वेडसर मुलगी असते, ती म्हणजे ही अर्धसत्य सत्य कथा आहे. तर ती कथा तुम्हाला कशी सुचली किंवा काय एक संवेदनशील क कवयित्री लेखिका म्हणून तुम्ही ते, ते म्हणजे लोकांना खूप आवडलं आहे, कारण त्याचे भरपूर व्ह्यूज पण आलेले आहेत, लोक आवडतात.
हो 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 हो.
तर त्या कथेबद्दल काय सांगाल जरा?
ती कथा मला म्हणजे ती लहानपणापासून कुठेतरी ती व्यक्तिरेखा माझ्या हृदयात जपली गेली असणार असं वाटतं. मी शाळेत जाताना लहानपणी महाडला एक वेडसर तरुण मुलगी बाजूला उभी असायची आणि कोणाकडे कोणाचंही तिच्याकडे लक्ष असं, कोण चिडवायचं, कोण वेडी वेडी म्हणायचे, पण ती तशी वेडी पूर्ण नव्हती. तर मा पण मला तिच्याविषयी खूप सहानुभूती वाटायची की ही वेडी नाही, मग तिला असं कुठे घर असेल, काय ती करत असेल. तर ती व्यक्तिरेखा माझ्या डोक्यात मला वाटतं बसली होती आणि यांच्यासाठी काहीतरी करावं असं मला नेहमीच वाटतं आणि यांना त्या पद्धतीने काहीतरी छोटं करत असतो आम्ही, म्हणून ती मला वाटतं उतरली असावी पहिलीच कथा.
तुम्ही कविता संग्रह, त्याच्यानंतर मग कादंबरी हा प्रकार आहे, तर तुमची पहिली कादंबरी बद्दल काय सांगाल?
पहिली कादंबरी ही वाट दूर जाते. त्याच्यामध्ये पण अशी नावं म्हणजे प्रत्येकाचा जो असा प्रवास असतो, तर माझाही जो प्रवास झाला खूप वळणावळणाने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मी काही शिकत गेले, चांगली वाईट माणसं भेटत गेली, प्रतिकूल परिस्थिती बघायला लागली. पण त्याच्यातून मी बघत होते की मी स्वतः किंवा आजूबाजूची बाजूच्या व्यक्ती, स्पेशली ही ही जी कादंबरी आहे ती कॉर्पोरेट जगतातील काही गोष्टी दाखवणारी आहे, उलगडणारी आहे. तर तो भाग पार्श्वभूमी घेऊन मी ही कादंबरी लिहिलेली आहे. की जर तुमचं व्यक्तिमत्व कसं असतं, चांगली वाईट माणसं भेटतानाही तुम्हाला पुढे जाता येतं. विशेषतः स्त्रियांना जे वेगळी वागणूक कधी कधी मिळते, नेहमीच असं नाही, चांगल्या वाईट सगळीकडेच असतं, पण बऱ्याचदा स्त्रियांना जे फेस करायला लागतं, त्यांना पुढे जाता येत नाही सहसा, तर त्यातून ती नायिका कशी पुढे जाते असं मी ते ही वाट दूर जाते मध्ये पण ते कॉर्पोरेट क्षेत्र दाखवलेलं आणि थोडं उच्च मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय असं तो प्रवास दाखवलाय त्याच्यात.
म्हणजे ही ॲमेझॉनवर उपलब्ध आहे.
हो हो ॲमेझॉनवर.
प्रेक्षकांना जर समजा ही वाट दूर जाते ही कादंबरी जर घ्यायची असेल तर ते ॲमेझॉनवरून मागवू शकतात, डिम्पल पब्लिकेशन.
हो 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 डिम्पल पब्लिकेशनचे.
त्यानंतर नुकतंच ताई एका नावाचा जो ही आहे कादंबरी, ती पण डिम्पल पब्लिकेशननं प्रकाशित केलेली, तर या कादंबरीच्या पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल?
बरोबर. हे तर माझी आवडती, कारण कादंबरी हा जो साहित्य प्रकार आहे तो मला इतका भावला की एखादी व्यक्तिरेखा आणि तिच्या भोवती संपूर्ण ती केंद्रबिंदू धरून तिच्या भोवती जे प्रवास म्हणजे तिला भेटणाऱ्या वेगवेगळ्या व्यक्ती आणि त्यातून तो प्रवास बांधला जातो किंवा एखाद्याचं आयुष्य तसं घडत जातं, ते कोणाच्या हातात असतं असं नाही. तर तो जो हा जो प्रवास होता तो मला कुठेतरी दाखवायचा होता. आधीच्या कादंबरीत मी थोडं उच्च मध्यम उच्च मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय किंवा जी शिक्षणाचं थोडंसं बॅकग्राऊंड असलेलं दाखवलेलं, पण ह्याच्यामध्ये जी व्यक्तिरेखा आहे मुळात ही इंडोनेशियाला कथा घडते आणि बहासा भाषेमध्ये एका म्हणजे पहिली मुलगी, तर ते फार प्र प्रतीत असं होतं की पहिली मुलगी जिने काहीतरी करून दाखवलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी जेव्हा सिंगापूरला गेले तेव्हा तिथला हेल्पर हा जो प्रकार आहे, हेल्प हेल्पर म्हणजे जे प्रत्येक कुटुंबात तिथे असा प्रकार आहे की एक मुलगी असते ज्या वेगवेगळ्या देशातून येतात आणि त्यांना पूर्ण वेळ कामासाठी ठेवलं जातं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर.
हम्म. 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 हम्म.
त्या असतात सुरक्षित, पण तरीही मी त्यांना कित्येक वर्ष बघत होते की अख्ख्या कुटुंबाचं जे सगळं चलन म्हणजे त्यांचं असतं त्या मुलीवरती अवलंबून असतं.
हम्म.
आणि ती जी हेल्पर असते त्या कुठून येतात, कशा राहतात, त्यांचे मनोविश्व भाव भावनाविश्व कसं असू शकेल, हे माझ्या मला ते कुठेतरी दाखवायचं होतं. आणखी दुसरं असं की पुन्हा आपल्या आयुष्यात चांगले वाईट व्यक्तिरेखा व्यक्तिमत्व भेटत राहतात. कोण खाली खेचतं, कोण खूप त्रास देतं, कोण मदतीला पाठीमागे उभं राहतं. तर अशा याच्यातून लहान मुलगी एखादी ह्या हेल्पर गटातील कसं काय ती आयुष्य पुढे जात असेल तिचं, तर असा हा जो मेन विषय माझ्या हे बीज कथा बीज होतं आणि त्याचं मी ते फुलवत मग माझ्या सगळ्या वेगवेगळ्या देशातले अनुभव म्हणा किंवा मग प्रतिकूल परिस्थितीतून पुढे कसं जायचं हा माझा तो मेन गाभा असतो. आणि जेव्हा कसलाही आधार नसतो, जेव्हा आपण अगदी निराधार असतो, पैशाचं पाठबळ नसतं, घरातली लोकच आपल्याला बाहेर टाकून देतात, तेव्हा मग अशी लहान वयातली मुलगी काय करू शकेल, हे भक्कम त्याला तुमचं मनोविश्व तसं पाहिजे, तुमची मानसिकता माइंडसेट तसं पाहिजे. तर ते मी सगळं दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये.
तुमची ग्रंथसंपदा एवढी विपुल आहे की म्हणजे कुतूहलच तुम्हाला जगाबद्दल एवढं आहे जिथे जिथे जाता. तर कथेतली, कादंबरीतली पात्र जेव्हा तुम्हाला भेटतात मग तो प्रक्रिया काय चालू असते की त्यांना कसं तुम्ही गुंफता त्या याच्यामध्ये? कारण खूप कुतूहल आहे, कोणी माणूस समोरचा व्यक्ती भेटला की त्याच्याबद्दल काहीतरी की बाबा, आणि त्यातल्या त्यात तो श्रमिक दबलेला म्हणजे एक एखादे म्हणजे महिला आहे तिला असाही आहे, तर काय असते ती प्रक्रिया, लेखन प्रक्रिया काय असते?
या तुमच्या प्रश्नामध्ये दोन भाग आले. पहिलं म्हणजे तुम्ही म्हणाला ग्रंथसंपदा विपुल आहे, तर विपुल असं म्हणता येणार नाही. मुळात मी नंबरवरती जात नाही. तुम्ही को कोणत्या प्रकारचं लिहिता, कसं लिहिता, दर्जा कसा आहे, आणि जर प्रे वाचकांना खरोखर आवडत असेल तर ते खरं लेखन, मग ते किती जास्ती असू दे. आणि मला प्रत्येक वेळी अशी एक ओढ असते लिहायची की नाही माझ्या डोक्यात म्हणजे एक थांबणं असं नसतंच, ते एक झालं की दुसरं लगेच चालू असतं त्याच्यामध्ये. आणि मग तो कुठला साहित्य प्रकार भावतोय की ही जे हे जे कथाबीज आहे ते कुठल्या साहित्य प्रकारात आपल्याला आपण त्याला न्याय देऊ शकू, हे कुठेतरी माझ्या डोक्यात सतत चालू असतं. आणि आतापर्यंत आतापर्यंतच्या अनुभवातून म्हणजे दोन कादंबऱ्या लिहून झाल्या, तर दुसरी कादंबरी लिहिताना पण एका मला असं वाटत होतं की हे जे कथाबीज आहे ते मी त्याच्या त्या मुळातल्या व्यक्तिरेखेसकट, आजूबाजूच्या पूर्ण सगळ्या कॅरेक्टर सकट आणि त्याचा जो जीवन प्रवास आहे तो कसा दाखवायचा, तर त्या कादंबरीच त्याला पूर्णपणे न्याय देऊ शकेल असं मला वाटलं. आणि मग पहिला कादंबरी प्रकार नक्की झाला आणि त्याच्यानंतर माझा अनुभव, कथाबीज आणि मला काय अपेक्षित आहे की मला काय दाखवायचं आहे हे माझं नक्की होतं की मला काय दाखवायचं ह्या कथेच्या शेवटी काय दाखवायचं आहे. तर त्यामुळे हे सगळे पहिला सुरुवात, आरंभ आणि शेवट माहिती होतं, साहित्य प्रकार माहिती होता, कॅनव्हास समोर होता, फक्त रंग टाकायचे बाहेर फटकारे. तर ते बसले मी आणि ते होत गेलं.
मॅडम, आयुष्याच्या या वळणावर एक लेखक कवयित्री म्हणून अजूनही पुस्तकं अपेक्षित आहेत, तर मागे वळून बघताना तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
आयुष्य खूप छान आहे, खूप छान आहे, पण ते तुम्ही कसं घेता ते आपल्याच आपल्यावरतीच आहे. म्हणजे आपण क-, कसं त्याच्याकडे बघतोय. की ते म्हणतात ना की अर्धा ग्लास <laughs> भरलेला आहे, हे ते कॉमन आहे, पण ते किती महत्वाचं आहे आणि ते किती आपण प्रत्येक क्षणाला ते अप्लाय करू शकतो.
पेला भरलेला आहे की अर्धा आहे?
की आता फॉर एक्झाम्पल मला असं देशविदेशी फिरायला लागतं आणि माझ्या मिस्टरांना पण खूप म्हणजे त्यांचं तर मला वाटतं तीस पस्तीस तर कमीत कमी देशात फिरायला लागतं. आता तुम्ही म्हणाल की मी एकटी मग काय करू, एकटी कशी राहू, मग ते राहतात, ते मला वेळ देत नाहीत, मग ते पण म्हणू शकतात मला वेळ, असं म्हणायचं. आपण कसं त्याच्याकडे बघतोय हे शेवटी असतं. की तुम्ही आता स्वतःला जर मला मी ही ऑपॉर्च्युनिटी म्हणून घेतली, संधी मिळाली असं मला वाटलं, बाहेर जायला मिळते चांगलं आहे, मला वेळ मिळालेला आहे, तर त्या वेळा वेळेचा मी कसा उपयोग करू शकते. आणि हेही लक्षात आलं होतं की ह्या ही जी आपल्याकडे काही देणगी देवाने दिलेली आहे त्याचं पण काहीतरी गुंफून काही करता येईल. तर आपण कसं घेतो त्याच्यावर सगळा लेखन प्रवास म्हणा किंवा कुठलाही प्रवास अवलंबून असतो. तर त्यामुळे मी I am very happy की मला माहित आहे जिथे तुम्ही मला टाकाल किंवा जिथे मला प्रवास माझा आयुष्य घेऊन जाईल तिथे काहीतरी चांगलं करून प्रयत्न करायचा चांगलं.
मराठी वाचकांसाठी अजून काय तुमच्याकडून म्हणजे पुढच्या वर्षभरात काय अपेक्षित आहे? कादंबरी येते, नाटक प्रकार काय येतोय, काय अपेक्षा आहे?
हो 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 नाटक लिहायचा विचार आहे. खूप दोन तीन वर्ष मनात घोळत होतं.
बर.
मुख्य म्हणजे नाटककार सुरेश खरे सरांनी मला खूप प्रोत्साहन दिलेलं. ते त्यांनी तेव्हाच सांगितलं तीन वर्षापूर्वी, गे मागची कादंबरी झाली तेव्हा पण ते म्हणाले की तुम्ही पुढचं लिहा म्हणून.
हं.
तर कथा बीज मला एवढं सापडत नव्हतं, ते आता सापडलेलं आहे. तर ते आता मी नाटक लिहायला सुरुवात केलेली आहे आणि एक दोन माझे लेख पण तयार आहेत. लेखावरती एक पुस्तक करायचा विचार आहे.
मॅडम, मराठी साहित्य विश्वामधले कुठले परिणामकारक लेखक तुम्हाला भावले जास्त, त्यांचं लेखन आवडलं?
किती नावं घ्यायची, खूप नावं आहेत, तोंडावर येणारी तर खूप नावं आहेत.
खूप नाव आहेत. <laughs>
पण मला सुरुवात झाली आवडायला ती माझ्या शाळेतल्या कवितांपासून किंवा लेखांपासून. तर शांताबाई शेळके म्हणजे इंदिरा संत ह्या माझ्या अगदी तोंडावर, किंवा मला इव्हन इंग्लिश कादंबऱ्या पण मला ज्या सस्पेन्स <laughs> त्या पण मला आवडतात.
हं. आवड. सस्पेन्स. वा.
तर मला सिडनी शेल्डन आवडतं. म्हणजे असं माझं खूप वाच.
मोहना मॅडम, मराठी भाषा आणि संवर्धन प्रसारासाठी काय करावं असं तुम्ही आवाहन कराल?
हा तर फारच सुंदर प्रश्न आहे आणि मराठी जागर जागर करताय तर तो तर यायला पाहिजे ओघाने. तर आपल्या वाचकांनी, खूप चांगले वाचक आहेत, महाराष्ट्राची देणगी आहे महाराष्ट्राला मिळालेली, पण अजून वाचन वाढायला पाहिजे लोकांचं. पुस्तकं विकत घेऊन वाचायला पाहिजेत. लायब्ररी तर अतिशय चांगलं काम करतच आहेत, पण लायब्ररी पण दुर्लक्षित आहेत असं वाटतं बाकीच्या देशातलं बघितलं की. तिकडे थोडंसं लक्ष आपल्यासारख्या सुज्ञ लोकांनी दिलं पाहिजे आणि वाचनाचा कल वाढवला पाहिजे, हे मला जरूर सांगावं असं वाटतं. आणि कळकळीची विनंती आहे की पुस्तकं आणा घरी. आपण बाकी सगळा खर्च लगेच करतो विचार न करता, पण पुस्तकाच्या बाबतीत का काचकूच, तर ते जरा सगळ्यांनी लक्ष द्यावं असं वाटतं.
मॅडम, सध्या सिंगापूरला मराठी भाषेसंदर्भात काय काय उपक्रम तिथे मराठी मंडळ किंवा तुम्ही करत आहात सध्या?
सिंगापूरमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की जवळजवळ मला वाटतं किती बाराशे वगैरे मराठी कुटुंब आहेत, बाराशे.
हम्म.
आणि महाराष्ट्र मंडळ अतिशय सुंदर काम करत आहे सिंगापूरमधल्या मरा मराठी लोकांसाठी.
हम्म.
आणि सगळे क्रीम म्हणाल तुम्ही, खूप दर्दी लोक आहेत. तर मुळात प्रेक्षक चांगला आहे, वाचक चांगला आहे, श्रोता चांगला आहे, तर त्यामुळे काहीतरी करायला जास्ती मजा येते. आणि महाराष्ट्र मंडळाचा अध्यक्ष वगैरे म्हणजे त्यांचं चांगला तिथे सहकार्य आहे. तर तिथे मराठी नाटकं होतात, मराठी अंक चालवला जातो ऋतुगंध, ज्याच्यामध्ये मी संपादक आहे आता आणि आता त्या कमिटीमध्ये पण असणार आहे.
वा. हम्म.
तर तो अंक आम्ही बऱ्याचदा अनेक सेलिब्रिटीजना बोलवून, म्हणजे साहित्याची जाण असणारे सगळे लोक त्याच्यामध्ये आहेत, सहभाग त्यांचा.
हम्म.
आणि दुसरं आहे ते शब्दगंध म्हणून आहे.
हम्म.
शब्दगंधमध्ये आम्ही स्वरचित कविता दर महिन्याला सादर करतो.
हम्म.
असा असा जो जवळजवळ वीस वर्ष अव्याहत हा कार्यक्रम चालू आहे.
वा.
आणखी बरेच नाट्यरंग आहे, नृत्य आहे, असे बरेच कार्यक्रम असल्यामुळे मराठीशी निगडीत म्हणाल तर मराठी नाटकं सादर केली जातात आणि माझा कुठे ना कुठे तरी सहभाग आहे लेखनाच्या.
हम्म. हम्म. तर मित्र हो, या होत्या मोहना संजय कारखानीस. त्यांच्या कथा या समाजभान जपणाऱ्या कथा आहेत आणि लेखन खूप संवेदनशील आहे. जाईचा मांडव मधली कथा यूट्यूबला जवळपास दहा हजाराच्या वर ती ऐकलेली आहे. तर अशा लेखिका म्हणजे सध्या मला असं सांगावं असं वाटतं की प्रत्येक लेखकानं माहिती तंत्रज्ञानाचा वापर करायला हवा, कारण ही काळाची गरज आहे.
पुस्तकं तर आहेतच, पण आता सध्या ॲमेझॉन, किंडल अशा स्वरूपातही पुस्तकं वा म्हणजे लोकांपर्यंत पोहोचली पाहिजेत. आणि मॅडमनी त्यांच्या कथा तुमच्यासाठी यूट्यूबवर अगदी निशुल्क तुम्ही ऐकू शकता आणि त्यांच्या कथेचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. मॅडम, जागर मराठी चॅनलला तुम्ही वेळ दिला आणि सिंगापूरहून तुम्ही मतदान करण्यासाठी इथे आलात आणि हा योग जुळून आला, तर आमच्या चॅनलतर्फे एक स्मृतिभेट मी तुम्हाला देत आहे, ती घ्यावी.
ओ my God, wow, खूपच सुंदर. हे तर मला खूपच सरप्राईज आहे.
सरप्राईज.
खूप सुंदर, खूपच छान.
धन्यवाद. Thank you, thank you so much ma'am.
धन्यवाद, धन्यवाद.
जागर मराठीतर्फे एक स्मृती भेट.
खूपच आवडली भेट. धन्यवाद,
धन्यवाद. मोहना मॅडम, आणखी एक की आमचं जे जागर मराठी चॅनल आहे, मराठी भाषा संवर्धन प्रसाराचं काम करतं. जसं तुम्ही काम करताय, तर आम्ही पण काय करतो की चांगले एक लेखक आहेत आमचे मित्र किरण येले, त्यांचं बाईच्या कविता कविता संग्रह मी तुम्हाला भेट देत आहे.
धन्यवाद, धन्यवाद, खूप धन्यवाद.
धन्यवाद.
जागर मराठी चॅनलकडून मला ही मिळालेली भेट, बाईच्या कविता, किरण येले यांनी हे लिहिलेलं आहे. खूप छान पुस्तक आहे. खूप खूप धन्यवाद. आणि या चॅनलला जागर मराठीचं हे नावच इतकं सुंदर आहे, खूप खूप त्यांना शुभेच्छा. असंच काम करत राहा.